माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्राने बघितलेला आहे. अरे तू तर किस झाड की पत्ती है, तू काय समजतो स्वतःला?
अजित पवारांचे हे शब्द निलेश लंके यांनी खोटे ठरवले. लोकसभा निवडणुकीला निलेश लंके यांनी शरद पवारांकडे जात तुतारी हातात घेतली आणि यश मिळवलं. निलेश लंके यांच्या यशानंतर आता मात्र अजित पवार यांच्याबरोबर असलेल्या आमदारांनी आपलं काय आणि कसं होणार या धास्तीनं ग्रासलंय. यातच आमदार रोहित पवार यांनी अजित पवार यांच्याबरोबर असलेले अनेक आमदार परतण्याची भाषा करत असल्याचं सांगून अजितदादांची धाकधूक वाढवली आहे. नगर जिल्ह्यात शरद पवार यांनी अजित पवार यांना पहिला शह दिला तो म्हणजे निलेश लंके यांच्या रूपानं दिला. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर नगर जिल्ह्यातून आमदार संग्राम जगताप, आमदार आशुतोष काळे, आमदार किरण लहामटे आणि निलेश लंके यांनी अजित पवारांना साथ दिली. लोकसभा निवडणुकीत मात्र शरद पवार यांनी निलेश लंके यांना बरोबर घेतलं. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांना लागोपाठ चार वेळा यश मिळालं नव्हतं. त्यामुळे शरद पवार यांनी ही लढाई अस्तित्वाची केली होती. निलेश लंके देखील निवडणुकीत शरद पवार यांच्या विश्वासाला खरे उतरले आणि अस्तित्वाची लढाई करत यश खेचून आणलं. निलेश लंके यांना लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिणमधून यश मिळाल्यानं नगर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला चांगले दिवस आलेत. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे असलेले आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. नगर जिल्ह्यात अजितदादांबरोबर नगर शहर विधानसभा मतदारसंघातील आमदार संग्राम जगताप, कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील आमदार आशुतोष काळे आणि अकोले मतदारसंघातील किरण लहामटे असे तीन आमदार राहिलेत. या तिन्ही आमदारांबरोबर असलेले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये निलेश लंके यांच्या यशानंतर शरद पवार यांच्या सकारात्मक नेतृत्वाविषयी चर्चा रंगल्या जात आहेत. त्यामुळे नगर जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार आणि अजित पवार यांच्या बराच राजकीय संघर्ष पेटणार असे संकेत मिळू लागलेत. अजित पवार यांच्याबरोबर असलेले आमदार वेगळ्या भूमिकेत असल्याचं देखील संकेत मिळू लागलेत. त्यामुळे नगर जिल्ह्यात आगामी काळात राजकारणात अनेक उलथापालथ होण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.